नमस्कार शेतकरी बांधवांना, आज आम्ही सनराईज जे डी सनराईज अठरा एच पी आज बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आज ही सातवी डिलिव्हरी आहे. आज आपल्याकडं शेतकरी राजा निलंगा तालुक्यातून घ्यायला आलेले आहेत. ते कालच माझ्याकडे बघायला आलते. त्यांनी बघितल्यानंतर त्यांना एवढा आवडला, त्यांना म्हणलं आमच्याकडं पंधरा दिवस वेटिंग आहे, पण ते नाही म्हणले आम्हाला तीन ट्रॅक्टर घ्यायचे, तर आम्हाला एक तरी ट्रॅक्टर आज उपलब्ध तुम्ही उद्या द्या. आता शेतकऱ्याची भावना ठेवावीच लागते, म्हणून मी त्यांना ठीक आहे म्हणलं. काल बुकिंग केली, आज ते ट्रॅक्टर घ्यायला आलेत. अठरा एच पी, तीन सिलेंडर, व्ही एस टी इंजन, अडीच फुटी. त्यांना ट्रॅक्टर रोटावेटर जे आपण स्कीममध्ये म्हणतो पाळी, ते फास त्याच्या दोन पासा दिलेल्या आहेत. आज शेतकरी बांधवाशी आपण थोडासा त्यांचा ओळख करून घेऊया, कुठून आलेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण कुठून आलेले आहात?
निलंगा तालुका, माझं गाव दादनूर आहे. माझं नाव नारायण गोपाळराव खोत आहे. मी तिथून काल इथं आलो होतो बघण्यासाठी. मला आवडला ट्रॅक्टर आणि तुम्हाला आम्ही काल रिक्वेस्ट बी केली व आम्हाला उद्याच्या उद्या
एक ट्रॅक्टर डिलिव्हरी द्या.
एक डिलिव्हरी द्या, अशी आमची इच्छा.
बरं, आता तुमची तुमची अपेक्षा होती की तीन द्यावं, पण तीन उपलब्ध नसल्यामुळे मी एकचं तुम्हाला अरेंजमेंट करून दिले.
हां,
काल बुकिंग, आज डिलिव्हरी हे घेऊन चालले आहे.
आज घेऊन चालले आहे. काल बुकिंग केली, आज घेऊन चाललेले आहे.
बरं, तुम्ही मार्केटमध्ये विविध प्रकारचे ट्रॅक्टर बघितले, तर तुम्हाला हाच का आवडला?
नाही नाही मार्केटमध्ये बघितलं पण सिंगल पिस्टनचं भेटतात ना, मग त्याचे राणा मेहनत मेहनत होईना गेल्या बरोबर, जीव तोडतोय त्यानं. त्याच्यामध्ये आम्हाला ट्रिपल पिस्टनचं असल्यामुळे आम्हाला चांगलाच आवडला आहे ट्रॅक्टर, म्हणून आम्ही तुम्हाला काल पण रिक्वेस्ट केलेली होती.
फायरिंग वगैरे तुम्हाला व्यवस्थित, ताकद वगैरे व्यवस्थित वाटते.
चांग चांगली चांगली वाटते सर.
आपण कशामध्ये वापरणार आहात?
ऊसामध्ये, चार फुटीच्या ऊसामध्ये वापरणार.
पुढच्या वर्षी आता चार फुटा, पुढच्या वर्षी खोड्यामध्ये चालेल तो अडीच फुटे आहे.
सरळ सरळ चालणार.
शेतकऱ्याला हा वरदानच ठरत आहे समजा,
शेतकऱ्याला हे चांगलं वरदान ठरणार, वरदानच नाही पण चांगलं ठरणार.
चांगलं.
हां.
हीच आमची बळीराजाची अशीच आमच्या सेवेची संधी मिळावी आणि त्यांचे आशीर्वाद आमच्या असेच पाठीशी राहावे. त्याचबरोबर त्यांच्या गावातील त्यांना ट्रॅक्टर न्यायला आलेले आहे, त्यांचाही परिचय करून घेऊया. काय नाव तुमचं सर?
शिवाजी रावसाहेब गुराळे, जाजनूर.
बरं, तुम्ही आज त्यांच्यासोबत ट्रॅक्टर घ्यायला आले, तुम्हाला कसं वाटलं?
हो, छान वाटलं.
तुम्ही आनंदी आहे?
हो.
धन्यवाद. त्याचबरोबर आपल्याकडे दुसरे एक आले अनुभवी आणि त्यांनी ट्रॅक्टर चालवलेला आहे. ते कालपासून सगळ्यात जास्त त्यांची मरमर होती की ट्रॅक्टर कसा चालतोय, त्यांनी पूर्ण माहिती घेतली. नंतर त्यांना म्हणले हा ट्रॅक्टर आपल्याला आज घ्यायचा आहे, त्यांचाही परिचय घेऊया. सर तुमचं नाव काय आहे?
नमस् नमस्कार साहेब.
नमस्कार.
बालाजी नरसिंग गुराळे, राहणार जाजनूर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
बरं,
हो.
बरं सर, तुम्ही ह्यांना जे शेतकरी राजाला तुम्हीच घेऊन आले म्हणायचे, त्यांना माहिती तुम्हीच दिलेली आहे.
मी स्वतः त्यांना तुमचा व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ पाहिल्यानंतर ह्यांना मी सांगितलं, तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर ह्या कंपनीचा ट्रॅक्टर तुम्ही घ्या. आणि सांगितलं ह्यांना, ही ट्रॅक्टर अडीच फुटी आहे. आम्ही ह्यांचं तुमचा डेमो जे बघितलं तो आम्हाला चांगलं वाटलं, म्हणून आम्ही तुमचं बदल बदल ती आपल्याला एक पिस्टन असल्यामुळं दम तोडलं, त्याच्यामुळं आम्ही तीन पिस्टनचं ही लॉन्च झाल्याबद्दल आम्ही आम्हाला ही ट्रॅक्टर आवडलं.
त्याच्यामध्ये बदल काय, तीन पिस्टनचा.
बरं, तुम्ही आता कुठला ट्रॅक्टर कंपनीचा वापरताय?
अपोलो कंपनीचं ट्रॅक्टर वापर.
कधी घेतला आपण?
अं, गेल्या वर्षी गत वर्षी.
बरं, तुम्ही कशामध्ये वापरता?
ते ऊसामध्ये वापर.
बरं, तुम्हाला त्याच्यात काय अडचणी वाटल्या म्हणून हा घेतला तुम्ही?
अडचणी काय, ट्रॅक्टर लोड लोडमुळे ट्रॅक्टर गरम व्हायला लागला आणि ताकद कमी पडल्यामुळं हा तीन सिलेंडरचा असल्यामुळं आम्हाला ही ट्रॅक्टर आवडला आहे कंपनी.
बरं, तुम्हाला आकाश मोटर्समध्ये काल आल्यानंतर तुम्हाला जी आकाश मोटर्सची सेवा आहे, जो बळीराजाला मान सन्मान सेवा दिली जाते, ती कशी वाटली ती बी शेतकरी राजाला सांगा इथं.
आज साहेब, अं, मी सोलापूर फिरलो, पंढरपूर फिरलो, अनेक ठिकाणी मी तिथं शोरूमच्या ठिकाणी गेलो, तर तुमचे जी सर्व्हिस आहे ती आम्हाला चांगले वाटले म्हणून आम्ही इथला निर्णय घेतला.
आणि अशीच अजून तुम्हाला ज्या ट्रॅक्टरमध्ये जे बाकी बी यूट्यूबवर सर्व्हिस देत आहे, आज तुम्ही घेतलेला ट्रॅक्टर आहे त्याची सर्व्हिस तुम्हाला मिळते का? तुमचा फोन उचलला जातो का?
सर्व्हिस नाही साहेब, सर्व्हिस भेटणार गेले आम्हाला. एक ट्रॅक्टर एकदा घेऊन आला, फोन लावलं त्यांना, या असंच ट्रॅक्टर झाले. त्याने म्हणले नाही, आमच्या मागे गडबड आहे, तुम्ही कुठल्याही तिथल्या तुमचं मेकॅनिक बघून तुम्ही तिथल्या इथे दुरुस्त करून घ्या, आम्हाला येणार होत नाही म्हणले.
तुमचे फोन वगैरे व्यवस्थित घेतात का ते आज?
पण कधी उचलल्यावर कधी नाही असं.
तुम्हाला आपले जे कालपासून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करत होते, तुमचे फोन कधी मी टाळला आहे का?
हो. नाही नाही, आम्ही तुमच्या आम्ही तुमचा आमचा काही परिचय नव्हता. आम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला फोन लावला तर तुम्ही लगेच फोन उचललो. उचलल्यामुळं आम्ही इथं शोध घेत इथं तुम्ही जे आपलं काय म्हणतात लोकेशन जे टाकलं, त्या लोकेशनवर आम्ही तुमच्याकडे आलो.
पूर्ण समाधानी आहे तुम्ही?
हो, समाधानी.
धन्यवाद. त्याचबरोबर अजून त्यांच्या गावातले आलेले आहेत, ते बी शेतकरी बांधव आहेत. तुमचंही नाव सांगा. नमस्कार.
हरी गोपाळ खोत, राहणार जाधव, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
बर बर, तुम्हाला कसा वाटला ट्रॅक्टर?
खूप छान.
आज सगळे आनंदी आहेत तुम्ही?
आनंदी.
बरं, तुम्हाला शुभेच्छा. त्याचबरोबर अजून दुसरे शेतकरी बांधव आलेले आहेत.
नमस्कार, बनसाळे कुमार सुभाष बोलतो, तालुका निलंगा, जिल्हा लातूर, जाजूर गाव आहे.
नमस्कार.
तरी मित्रांनी ट्रॅक्टर घेतला ते आपण बाबा चालवता येते, ट्रॅक्टर चांगला आहे.
बरं बरं असं आपण कुठल्या खरेदीला गेलो, आपण दहा जण सोबत जर गेलो, तिघ जणांचं एक वस्तू खरेदी करताना मन असतं, सात जण म्हणतात की बाबा हे व्यवस्थित चालणार नाही, हा व्यवस्थित दिसत नाही, असं आहे.
घेतल्यानंतर
पण तुम्ही सगळे समाधानी आहात. तसं शेतकरी बांधवांना सांगा.
हो, तरी आता कसं आहे माहिती आहे का नाही, एखाद्या वेळेस आपण चालवलं आता तर आपल्याला ह्याच्यातून अनुभव येईल. नंतर मग ह्याच्यामध्ये काय करायचं काय नाही आपण नंतर अजून आपण
बाकीचे ट्रॅक्टर पाहून हा तुम्ही सर्व आनंदी आहे.
हां, आनंदी आहे.
धन्यवाद सर. बघा शेतकरी राजांनो, आज बावीस तारीख आहे. बावीस तारखेला आम्ही सहा ते सात डिलिव्हरी आता झालेले आहे. संध्याकाळचे सात वाजत आलेले आहे. शेतकरी राजा अजूनही वेटिंगवर आहेत, पण आता डिलिव्हरी देता येणार नाही, तशी पंधरा दिवस वेटिंग आहे. तरी शेतकरी राजाची काही अपेक्षा असते म्हणून आम्ही ही डिलिव्हरी दिलेली आहे. आता विविध भागामध्ये सनराईज आपला अठरा एच पीचा जात आहे. कुठेही तर आपल्याला जर डेमो पाहायचा असेल, संपर्क पाहिजे असेल शेतकरी राजाचे, तर आम आमच्याशी संपर्क करा, तुम्हाला पूर्ण माहिती दिल्या जाईल. आमचा नंबर खाली लिंकवर दिलेला आहे. धन्यवाद.